B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापुरात व्हावं या मागणीसाठी गेली 38 वर्ष 6 जिल्ह्यातील वकील आणि पक्षकारांचा लढा सुरू आहे. यंदा पुन्हा एकदा खंडपीठ मागणीच्या लढ्याला सुरुवात होणार आहे. 18 फेब्रुवारीला 6 जिल्ह्यातील वकील, पक्षकार, विधी शाखेचे विद्यार्थी यांच्या सहभागातून महारॅलीचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सर्जेराव खोत यांनी पत्रकार परिषदेत दिली. मुंबई उच्च न्यायालयाचं कोल्हापुरात खंडपीठ स्थापन व्हावं या मागणीसाठी गेल्या 38 वर्षांपासून मोर्चे, आंदोलनं, न्यायालयीन कामकाजावर बहिष्कार, निवेदनं अशी आंदोलनं झाली. मात्र प्रत्येक वेळी सत्ताधाऱ्यांनी त्याला वाटाण्याच्या अक्षता लावल्या. आता मात्र खंडपीठाच्या मागणीसाठी आरपारची लढाई करण्याचं ठरवण्यात आलंय. त्या अनुषंगानं 18 फेब्रुवारीला महारॅलीचं आयोजन केलंय. या संदर्भात माहिती देण्यासाठी आज जिल्हा बार असोसिएशनच्या छत्रपती शाहू सभागृहात पत्रकार परिषद झाली. मुंबई उच्च न्यायालयाचं परिक्रमा खंडपीठ कोल्हापुरात स्थापन व्हावं यासाठी मुख्यमंत्र्यांची आणि मुख्य न्यायमूर्तींची भेट घेतली जाईल. कोल्हापुरात पोलीस आयुक्तालयाची स्थापना करावी, अतिरिक्त महसूल आयुक्तांची नियुक्ती करावी, नव्यानं वकिली करणाऱ्यांना इतर राज्यांप्रमाणे मासिक 5,000 विद्यावेतन द्यावं, तसंच आरोग्य विमा आणि सेवानिवृत्ती वेतन द्यावं, अशा मागण्यांसाठी 18 फेब्रुवारीला 6 जिल्ह्यातील वकील आणि पक्षकारांच्या सहभागातून महारॅलीचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती अध्यक्ष ॲडव्होकेट सर्जेराव खोत यांनी दिली. या महारॅलीत 5,000 लोकांचा सहभाग असेल असं त्यांनी सांगितलं. यावेळी ज्येष्ठ विधिज्ञ महादेवराव आडगुळे, रणजित गावडे, स्मॅकचे अध्यक्ष सुरेंद्र जैन, Kolhapur इंजिनिअरिंग असोसिएशनचे अध्यक्ष बाबा कोंडेकर, मॅकचे अध्यक्ष मोहन कुशिरे, गोशिमाचे अध्यक्ष स्वरूप कदम, IT अध्यक्ष प्रताप पाटील, Kolhapur इंजिनिअरिंग असोसिएशनचे कमलाकर कुलकर्णी, प्रसन्न तेरदाळे, IIFचे अध्यक्ष विजय खोबरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.